अरे चहा तर एवढी आणलेली घ्या.
ओ बघते अरे बाबा.
दाखव मस्त होता ना.
काय काय कुठली पण पकडतात.
नमस्कार मित्रांनो, Mi Yadnyesh Shitap आणि परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, परत खूप गॅप देऊन परत आज व्हिडिओ शूट करत आहे. गावी आलो आहे अचानक भयानक, हे थोडं फॅमिलीचं काम होतं त्यासाठी गावी आलो होतो. आणि गावी आता शेतीची कामं चालू झालेत, कारण पाऊस पडायला चालू झाला आहे गावाला, त्यामुळं शेतीची कामं जोरात आता चालू झाले. तर मुंबईचं वातावरण म्हणा तर मुंबईला खूप गरम होत होतं. म्हणजे काल आम्ही निघालो तेव्हा तर भरपूरच गरम होत होतं आणि गावी इकडे थोडं पाऊस पडलं त्यामुळे शांत वातावरण आहे. तर आता कुठून चल ना, इथून काय खतलेलं नाही, इथूनच चल. तर गावी आलो होतो, सो गावी शेतामध्ये गेलेत बाबा वगैरे, त्यांच्यासाठी मग चहा घेऊन चाललो आहे मी आणि अनु.
अरे चहा तर एवढी आणलेली घ्या.
ओ बघते अरे बाबा.
जवळ टाकायचा आणि वडीत घ्यायचा असं. हे बघ.
हा हा बरं. असा नाकवत घासू नका, उभा टाकला की ते
वडीत नाही. हो साहेब, हो
एकदा हात बसला की
येतो.
लांब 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 मारायचं. हा असा, हा हा व्हायचं.
हात लावणार ना, दुखवेल ती. अरे असं नाही, असं
हा
उभा असा
हा हा असं, हा खेचायचं, हा असं.
हा मागे खेचायचं जोरात मारून.
हो ना.
जरा आणखीन वरती. हा असं. हा कुठलं झड आहे ना, असा हा मारायला चांगला. हा बघ. हा आहे फक्त हा हा हात आहे ना, हा दाबून धरायचा. हा बघ, बघ.
पुढचा असा पुढचा सांगा त्यांना,
हा
तू काय करतोस?
हो, तू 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 ए, उंच नको.
तू पण तसंच करतोस आहे.
जास्त उंच नको,
हे जमिनीला खततात तसं खतीत जातो, तसा नाही खतायचा.
म्हटलं उंच पाहिजे.
अरे उंच नाही, हा वरच्या वर हा सालपट काढायचा.
वडायला जमलं पाहिजे उद्या. मग सगळं तोडून काढतील. काही एक सुद्धा काढी उपयोग नाही.
अगं अगं बघ, हा घासून आला पाहिजे पूर्ण. हा मागचा हात वडायचा, हा बघ.
मग काय आता?
झाड आहे, झाड.
तर आता पेरणी झालेली आहे, म्हणजे 2 दळे खतून झाले. आणि तर जरा गावी आलं तर रायवळी आंबे खातोय. ऑलरेडी 3-4 खाल्ले, तर अजून 1-2 खाऊया. परत दुसऱ्या आंब्यावर पण जायचं. तिकडे मागे ते बघा अजून पेरणी चालू आहे तिकडे बाजूला. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे मोठं, केवढं मोठं खोडं आहे, भरपूर जुनं झाड आहे.
हे मुंबईला जायच्या आधी आपण घेऊन जाऊया.
कुठले हे वाले? हे बघा आंबे किती पडलेले आहेत ते रायवळ आंबे. गावी जास्त मुलं नाहीत त्यामुळे आंबे इकडे आता पडूनच आहेत. मस्त लागला आहे आणि गोड आंबा आहे. तर आता टेस्ट करूया. अनुबाईने टेस्ट केला आहे.
तेवढं नसायला काय यायला.
मग
असं नाही भाऊ चाललेलं आहे.
ना अजून वावलं नाही इकडे ते.
पेटली.
किती बघतो मी.
थांब, अरे केवढा मोठा आंबा आहे.
बाई मागता बघ.
टाकले दिसतात नाही.
अजून बी झाले नाही. ह्याला जर कुठली चढते, अजून चढली कुठली? हा वाटा पण रोज नाही, कारण आता बघितला तसं वाटा पाहिजे.
अहो ती परवा कोय टाकली होती मी पाण्यात.
तू टाकली होती.
हम्म.
वरती थांब.
आणि पटकन काम बोलते. हा तो हा तोंडाचा बघा फक्त. चौकस रे लटे घे एकाने सुपारी त्याला.
हा मोठा झोला आणलाच नाही ना, त्याच्यात काम केलं एक नंबर.
खा.
मात पकडायला बरा पडतो.
वर नको ना.
वरती काय नसेल.
पाणी पाणी कुठपर्यंत बघा.
वर पाणी आहे.
हा ही बघ कुठली.
ते यांना एवढं हे केलं ते झालेली पाहिजे.
वर नको ना. पाणी कुठपर्यंत काय बोलतो कसा वर.
पाणी आहे वर.
दाखव मस्त होता ना.
काय काय कुठली पण पकडतात नुसतं.
हां, तो आता रायवळी आंबे गोळा काढायला आलो आहोत. तर संध्याकाळ म्हणजे दुपार झाले, साधारण 3-3:30 वाजले असतील. आज निघायचं आहे मुंबईला, तर मग जाताना रायवळी आंबे घेऊन जातो आहे. ते हापूस आंब्यासारखे म्हणजे गोड असतात एकदम जबरदस्त. तर गावी पाऊस आहे छान. पाऊस पडल्यामुळे काल रात्री मग खेकडे पकडायला गेलो होतो. भरपूर खेकडे गावले, जेमतेम साधारण एक गोणे खेकडे पकडले.
हो.
पण
तिकडे ते वाले आंबे काढले ना, कच्चे होते ते त्या दळातले.
त्या खालचे कच्चे पाहिजे. चल, मोबाईलचं नाईट विजन चांगलं नसल्यामुळे मग रात्री व्हिडिओ बनवताना आला. इकडून चल, व्हिडिओ बनवताना आला. मग किती खेकडे पकडले फक्त मग फोटोमध्ये दाखवू शकतो. मग नंतर फोटो त्याच्यामध्ये टाकेन व्हिडिओमध्ये. की आज तसा पाऊस कमी आहे सकाळपासून.
पडलाच नाही.
बघा, त्याच्यामध्ये रायवळी आंबे गोळा करले थोडे, आणि आता थोडे कच्चे आंबे घ्यायचेत.
तरी दिसेल.
अरे, एवढं करण्यापेक्षा असं करायचं ना.
तिकडं थोडे कच्चे आंबे काढून घेतले.
स्टिक.
याचा आंबा पण गोड असतो एकदम पिकल्यानंतर, मग ते पिकवण्यासाठी ठेवणार. एवढे घेतले, ते वजन जास्त आहे म्हणून. आणि थोडे रायवळ घेतले. आकाश थोडं मोकळं मोकळं आहे. आता घरी चाललो आहे. शेतीची कामं पण आता चालू झालेत पावसामुळे. तर मग हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक शेअर नक्की करा. आणि चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. टाटा आणि बाय बाय.